निवडणुका जवळ आल्या की मतदार जागृतीचे अनेक कार्यक्रम सुरू होतात. सणाच्या निमित्तानं लोक एकत्र येतील अशा सोहळ्यांमध्ये ही जागृती करणं सोपं असतं. परभणीमध्ये कार्यक्रम हळदी कुंकवाचा जागर मतदानाचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदार जागृती करण्यात आली. पाहूया याविषयी.
मतदान ही प्रत्येक नागरिकाची राष्ट्रीय जबाबदारी आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिलांमध्ये या जबाबदारीची जाणीव करण्यासाठी, त्यांच्यात मतदानाबाबत जनजागृती करण्यासाठी परभणीतल्या रहिवाशी वैशाली पोटेकर यांनी अनोखी शक्कल लढवली. पारंपरिक हळदी कुंकू आणि मतदानाची प्रक्रिया यांचा सुरेख मिलाप साधत त्यांनी मतदानाबाबत जनजागृती करण्याची कल्पकता लढवली. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकू समारंभाचं निमित्त साधत त्यांनी कार्यक्रम हळदी कुंकवाचा जागर मतदानाचा हा उपक्रम आखला. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून त्यांनी थेट निवडणूक प्रक्रियेचं सादरीकरण केलं.
आपल्या निवडणुकीमध्ये महिलांचं मतदानाची टक्केवारी ही कमी आहे. त्यामुळे आपल्या या संक्रांतीच्या सणाच्या माध्यमातून जनजागृती व्हावी यासाठी एक संकल्पना, नवीन संकल्पना तयार केली. यामध्ये आपली जी मतदानाची प्रोसेस आहे तशीच संक्रांतीची प्रोसेस तयार केली, संकल्पना तयार केली आणि त्यासाठी मग मतदान बूथ आणि सेल्फी पॉईंट हे महिलांचं अट्रॅक्शन पॉईंट आहे, त्यातून मग जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये भरपूर महिलांनी आज संकल्प केला की आम्ही पण मतदान नक्कीच करू आणि हेच उद्देश ठेवून आणि हा उद्देश सफल झाला असे मला वाटते.
मतदानाचा संदेश देणारे विविध कल्पक पोस्टर तयार करून हळदी कुंकवाच्या सजावटीसह त्यांनी एक मतदान केंद्र उभारलं. हळदी कुंकू लुटण्यासह वाण देण्याची प्रक्रिया निवडणूक मतदान प्रक्रियेप्रमाणे त्यांनी आखली. यात मतदार यादीसारखी आमंत्रितांची यादी, क्रमांकानुसार पोलिंग चीटसारखे एक कार्ड, हळदी कुंकू लावण्यासोबत त्यांच्या बोटाला शाई लावून मतदान झाल्याची खूण करणे, मतदान कक्षासारखा वाण कक्ष, ईव्हीएम बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटची प्रतिकृती यासारख्या अनेक बाबी कल्पकतेनं हुबेहूब साकारण्यात आल्या. तसंच महिलांच्या आकर्षणासाठी एक सेल्फी पॉइंटही संकल्प संक्रांतीचा निर्धार मतदानाचा अशा टॅगलाईनसह ठेवण्यात आला होता. महिला वर्गाच्या आवडीच्या पारंपरिक हळदी कुंकू समारंभाच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रिया समजून सांगण्याच्या या उपक्रमाचं निवडणूक अधिकाऱ्यांनीही कौतुक केलं आहे.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासोबतच एक मतदान केंद्र कसं असावं आणि त्याची प्रक्रिया कशी असावी या अनुषंगाने सुद्धा त्या ठिकाणी प्रत्यक्ष मतदार यादी म्हणून आमंत्रित यादी तयार केलेली होती. त्यामध्ये पोस्टर्स, बॅनर्स, सेल्फी पॉईंट याचबरोबर त्यांनी प्रारूप मतदान केंद्राची सुद्धा त्या ठिकाणी स्थापना करून त्यामध्ये प्रत्यक्षात P O one two three यांचं जे कामकाज असते, जसं की पी ओ वनकडे सर्व महिला ज्या आहेत त्या येणार आणि आपली ओळख पटवणार, म्हणून त्यांना प्रत्येकाची एक नावाची एक जी आहे चिठ्ठी त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे, ज्याला आपण पोल शीट म्हणतो. त्याचप्रमाणे पी ओ टूकडे गेल्यानंतर त्यांनी त्या महिलांना हळदी कुंकवाचा मान द्यायचा होता, त्याप्रमाणे केलेलं आहे. आणि पी ओ थ्री यांनी त्या आपण ज्याप्रमाणे निवडणुकीमध्ये मतदान केल्यानंतर बोटाला ज्याप्रमाणे परमनंट मार्करची शाई लावतो, त्याचप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी नेल नेल पॉईंटचा जो आहे तो वापर केलेला आहे.
भारतासारख्या प्रातिनिधिक लोकशाही असणाऱ्या देशात निवडणुकांना आणि त्यानिमित्त होणाऱ्या मतदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच मतदानाबाबत जनजागृती होणं तितकंच महत्त्वाचं आहे. वैशाली पोटेकर यांच्या निमित्तानं हळदी कुंकवाला जमलेल्या माता भगिनींनीही यापुढे न चुकता मतदान करण्याचा संकल्प केला आहे. हे अनोखं वाण राज्यातल्या सर्वच महिलांनी लुटायला हवं असं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.